तर मित्रांनो, तर मी तुम्हाला आम्ही आज दाखवणार गावाकडची संध्याकाळ आणि स्पेशली कोकणातली संध्याकाळ ती. आम्ही कोकणामध्ये संध्याकाळचं काय काय करतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मी आता कॉलेजवरून आलो आहे आणि ते कॉलेजवरून आल्यानंतर मी आता हातपाय धुवून आता मी स्वतः आज जेवण करणार आहे. ते मी तुम्हाला दाखवणार आहे मी कसं काय. आणि आज आम्ही मासे आणले, ते आम्ही मासे साफ करणार आहोत. आम्ही दाखवतो तुम्हाला मासे साफ करताना आणि जेवण करताना. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे गावाकडची संध्याकाळ असते आणि असे सगळे बसलेले असतात गावाला संध्याकाळचे, तुम्ही पाहू शकता. आता मी घरी जाणार आहे आणि जेवण करणार आहे. पाहू शकता आमच्याकडे गावाकडे चूल पेटवून पाणी तापवलं होतं, ते पाहू शकता आम्ही. आणि ही पद्धत फार पूर्वीपासून चालू आहे. ह्याच्याने आम्ही गरम पाण्याने आंघोळ करतो. मी आज आणले मासे आणले, तुम्ही पाहू शकता. आणि आज आम्ही मासे फोडतोय. आम्ही बुधवारी हे मासे खाणार. आणि हे मासे पावसाळ्यात मस्त की बरण्या लावून भेटतात. आम्ही बरण्या लावतो, त्या बरण्यामधून मासे काढून आम्ही खातो. पाहू शकता मित्रांनो, तुम्ही दाखवलं मी आता मासे फोडताना पप्पांना की आम्ही आता मासे आणले. तर आम्ही आज बुधवारी आम्ही मासे खाणार ते, कारण आज आज आमचा उपवास आहे सोमवार. तर आम्ही कोकणामध्ये असे मासे खातो आणि एकदम फार चविष्ट असे मासे आहेत ते आणि मस्त लागतात. एक भाकरी एक्स्ट्रा जाते आमची. तुम्हाला मी ते जेवण करताना दाखवतो सगळं काय काय आज मी करणार आहे ते. संध्याकाळची सुरुवात आम्ही देवाच्या नावास्मरण करतो आणि आम्ही देवाची बत्ती लावली. घरात असं वातावरण असं मस्त सुंदर असं वातावरण आहे. संध्याकाळचं वातावरण मस्त असतं आणि बाहेर पाऊस पडतोय, बस मस्त वाटतंय. तर याला आम्ही मसाला भाताची तयारी केली. हे मसाला भाताची आहे, याच्यामध्ये टोमॅटो आहे, कांदा आहे, त्याच्यामध्ये फ्लावर, मटार आहे, गाजर आहे, फरसबी आहे आणि इथं कोथिंबीर, टोमॅटो, परत फाईन चॉप केलेला टोमॅटो आहे. आणि ही बघू शकता तुम्ही भजी, आम्ही हे भजीसाठी मिश्रण केलं आहे आणि मी भजी करणार आहोत, कांदा भजी. आणि पावसाळ्यात कांदा भजी खायची मजा वेगळी असते. तुम्हाला नंतर मी दाखवतो भजी करताना. आणि हे आपले इंडियन मसाले, तिखट, मीठ आणि हळद मी घेताना दाखवतो. फक्त टोप ठेवला आहे मी, त्याच्यामध्ये मी तेल टाकणार आहे आणि तेल टाकून मी असं करणार आहे. बघा, पाहून मी तेल टाकलं आहे. हां, आता मी डाळ टाकतो आहे, डाळ डाळ टाकतो आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकले मी. तर मित्रांनो पाहू शकता ही मोहरी आहे. आता मी मोहरी घेतली त्याच्यामध्ये, ती मोहरी टाकणार आहे मी. मोहरी टाकली मी, ते पाहू शकता मोहरी टाकली मी आता मोहरी. त्याच्यानंतर मी लसूण टाकणार आहे, लसूण टाकली मी. त्याच्यानंतर टोमॅटो टाकला आहे.
टोमॅटो चांगला फ्राय करून घ्यायचा. त्यानंतर आपला महाराष्ट्रीयन मसाला, गोडा मसाला टाकायचा आणि गॅस मंद फ्लेमवर ठेवायचा आणि चमच्याने ढवळून घ्यायचं. आज मी दाखवतो ना, हे कोकणातली संध्याकाळ दाखवतोय आणि गावाकडची खरी संध्याकाळ आहे ही. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये गरम मसाला आणि तिखट, हळद आणि मीठ घेतलं आहे. मी याच्यामध्ये टा टाकणार आहे आणि टाकलं आहे. पाहू शकता टाकले मी. डाळ टाकणार आहे, हे पाहू शकता, हे बघा डाळ टाकली मित्रांनो मी. त्यानंतर मी नंतर ज्याला पाणी ओतणार आहे. हे बघा दाखवतो तुम्हाला सुंदरपैकी डाळ अशी जास्त अशी मस्त घट्ट डाळ खाय प्यायची प्यायची असते. त्याच्यानंतर को कोथिंबीर मारणार आहे. हे बघा कोथिंबीर मारले मी. ती पाहू शकता डाळ डाळ झालेली आहे, ती पाहू शकता. त्यानंतर मी मसाले भात करणार आहे. नंतर मी कांदा भजी करणार आहे. तर आता मी मसाले भात करणार आहे, तुम्हाला मी दाखवतो मसाले भात कसा होतो तो. तर मित्रांनो मी टोमॅटो फ्राय करायचं पाहू शकता तुम्ही मसाले भातासाठी. आणि आता कांदा टाकणार आहे मी. तुम्ही पाहू शकता मी कांदा टाकला आहे. आता कांदा फ्राय करून घेतला आहे मी. नंतर मग मी मसाला टाकणार आहे. तर पाहू शकता इथे मी भाजी टाकली, आता सगळ्या मिक्स भाज्या टाकल्या आहेत आणि आता फ्राय केलं आहे. त्याच्यानंतर आता राईस टाकणार आहे, दाखवतो मी. मिक्स भाज्या या फ्राय करून घ्यायच्या चांगल्या एकदम मस्तपैकी. नंतर राईस टाकायचा. नंतर असं पाणी घेऊन असा राईस टाकायचा.
मीठ कमी टाक र नवसा.
तुम्ही पाहू शकता बघा राईस टाकला मी. हां, तर आता मी भजी करतोय. भजी करताना व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी. आणि आम्ही अशी सकाळची भाकरी गरम करून खातो, जेवण वाया घालवत नाही आणि म्हणून आम्ही उरलेलं पण जेवण गरम करून खातो. हळद टाकलं आहे आणि आता आम्ही हळद टाकणार आहोत. हळद टाकले आम्ही, त्याला मी इथे मिक्स करणार आहोत. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे. मस्तपैकी मिरचीतले कांदा भजी. तर अशा प्रकारे आम्ही भजी सोडतो आता कढईमध्ये आणि तुम्ही भजी खाणार ते काढून.
एकदम कुरकुरीत असे भजी करायचे असतात आणि त्यांनी कुरकुरीत करणार होता. असे टाकल्यानंतर एकदा पलटी करायचे असतात. ती पाहू पाहू शकता एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत भजी झालेली आहेत. पाहू शकता आम्ही भजी केले ते आणि कुरकुरीत तळले आहेत. तर आम्ही ते जेवणार आहोत नऊ वाजता. आणि आम्ही आता मासे शिजवणार आहोत हे आणि फक्त शिजवून ठेवणार आहोत, फ्राय नाही करणार आम्ही. तुम्ही पाहू शकता इथे मीठ आणि हळद टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही कोकम लावणार आहे आम्ही याला. हे बघ, हे तिखट टाकलं आणि शिजवून ठेवायचे मासे. शिजवले की मासे चांगले येतात आणि एकदम टेस्टी लागतात. त्याच्यामध्ये आम्ही तेल टाकणार आहोत. हे बघा, तेल टाकलं. आता आम्ही थोडंसं पाणी टाकून ह्याला आम्ही शिजवणार आणि नंतर उद्या आम्ही बुधवारी फ्राय करणार. फ्राय करून मस्त खाणार. तर अशा प्रकारे मासे तयार झाले, तुम्ही पाहू शकता शिजवून असे. मी आता जेवायला बसलो आहे आणि तुम्ही पाहू शकता ताटामध्ये माझ्या सगळं आहे. मसाले भात आहे, भजी आहे, आम्ही तळलेले कुरकुरे आहेत, हे गावाकडचे कुरकुरे आहेत आम्ही केलेले आहेत, भाकरी आहे मेन म्हणजे, आणि ते मिरचीचं लोणचं आहे. आणि आम्ही ते सगळे असे जेवायला बसलो आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत. आणि असं सुंदर असं जेवण केलं आम्ही. आता टेस्ट करून होतो, मस्त आलं आहे. भजी तर कुरकुरीत झाले, तर आता आम्ही ते खाणार आहोत. आणि तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते मी कमेंट करून व्हिडिओमध्ये सांगा. मला संध्याकाळची व्हिडिओ ही होती आणि कोकणची संध्याकाळ आणि गावाकडची संध्याकाळ तुम्ही दाखवली कशी असते आणि कशापर्यंत आम्ही काय काय करतो. तुम्ही दाख तुम्ही पाहू शकता मा Suraj Kodare या यूट्यूब चॅनलवर. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्कीच करा. चला आता व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओ बघूया.